झोप इथं. ए, ऐसा क्या करते रे? पागल है क्या रे ये?
ओ यार, ओ भाई, इसीलिए तो
ए, मेरे दोस्त है ये. ए, मत मार रे, ए मत मार रे उसको, मत मार, ए मत मार रे, मत मार, ए मत मार रे उसको.
नहीं मार मत जाने दे.
तो बघतो बघ आता.
पलंग पलंग.
अरे काय ते तुटल ना.
आता घेतलं का?
अरे अरे अरे,
मला नाही घेतलं.
ती मावशी उठली बघ. अरे नाही चोरत तुझा. मावशीची झोप उठली उलट. चला गुस्सा.
हे चालू आहे का दुकान? दो अंडा पाव मागते अंडा.
ए बंद, ए इथं, ए इथे, इथे जाऊ इथं. काय गुस्सा? इकडे, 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 इकडे. आहे का काय काय?
है क्या कुछ?
ए हे काय रे? बंद आहे, अरे बंद आहे.
गप्पा गप्पा.
अरे आवरी गर्दी कशाला?
हे बघा, आमचे सर आले, आता आम्हाला हाकलताय तिथून. कारण नाही, आम्ही नाही सर काय पेटवत इथं.
तर काही बघा आता आमचे मुरबाडचे साहेब आला ते ना, साहेब आता
एक काका हे बघा, साहेब आले, आता बोलतात घरी जावा, इथं संपलंय.
साहेब आम्हाला काही फिरायला ना भेटला हो,
साहेब एकदा हाय करा आपलं.
आम्हाला काही फिरायला ना भेटला हो.
आता आम्हाला बंद.
नाही मग हा, काय आम्ही काय म्हणतो साहेब, आम्ही जाम लांबून आलतो, काय फिरायला नाही भेटला आम्हाला.
मग आता
नाही ना, आता बघा आता एवढी 15 पोरं आहे, याई घरातून पैसे चोरले, 300-300 रुपये आणले, पण जत्राच नाही भेटली फिरायला.
300-300 रुपये.
आता काय करायचा?
काय नाही, आता घरी जायचं, साहेब मारतील.
चला चला, साहेबांचा पण आधार करायला लागला. साहेब चला, बाय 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 बाय.
चला चला, बाय बाय, चला.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललेलो आहे म्हशाला. आमचा अचानक प्लॅन झाला की रात्री सगळे म्हशाला जायचा. तर आता आपली पोरं जमला ते, अरे ते आपल्या हॉटेलवरती आज जाम मजा येणार आहे. सेकंड टाइम मी म्हशाला चाललोय आणि जसा मागच्या ब्लॉगला प्रेम दिला म्हशाच्या, तसा ह्या पण ब्लॉगला द्या. तर चला काय जरा सगळी पोरं भेटू, त्यावर भेटू. जेवढे नवीन असतील सबस्क्राईब करा, 50,000 पूर्ण होणार आहे. तर चला काय निघू आता. काही चला आता आमची सगळी पोरं आलेली आहेत अशा प्रकारे. तर चला आता डायरेक्ट म्हशाला ना, गाड्या कशा लागल्या आमच्या. तर चला आता पटापट जाऊ. इथं आम्हाला 10 साडेदहा वाजला ते. आणि मग आम्ही 15-16 पोरं आहेत डायरेक्ट म्हशाला. बाय राडा आहे का नाही? आ! बाई वाट लावायची आतून म्हशाला. तर चला गाईड आता पटापट निघू आम्ही, डायरेक्ट म्हशाला भेटतो मग. तर चला निघू आता. चला गाईड आता आम्ही फायनली म्हशाला पोहोचलोय आता. आता बघू आतमध्ये जाऊ, गर्दी बिर्दी आहे का बघू जरा. जर आता रात्रीच्या वाजला 12:30, आमची अख्खी गँग आहे बघा उलट. तर चला आता आतमध्ये जाऊ, नमस्कार ब्लॉग शूट करू आपला.
काय इथं आपल्या मुरबाडचे Akshay KKC.
नमस्कार बंधू.
गावचा ना बाबा, गावचा.
हो हो, काय बोलतो, ब्लॉग बघता का नाही? नक्की काय? लाईक नाही. सगळं चेक करायला लागेल मला.
चला, सगळे
मी 10ला पोहोचलो होतो ना मी.
अरे, खाली झाला पण.
खाली आता खाली झाले. मी आता
अरे, मग वरता तसा बोल.
उलटी केली आता नाव दारू किलो गेलो त्याच्यात. जायला आम्ही लय लेट आलो नाकी जत्रा संपली उलट ना वाट लागली आता. पाल्ला बिल्ला काहीच चालू नाही आता. बघू आता आतमध्ये जाऊ जर काही चालू. आम्हाला वाटलं तमाशा तरी चालू असेल हा? जायला बाया तरी नाचवल्या असते जरा तरी.
आपण नाचूया.
आयला असं वाटतं आलो इथं धूळ खायला आता. तेव्हा काही 12:30 वाजता आम्ही जत्रेत आलोय तर या बघा नुसती कागद कागद नाकी दुकाना बंद झाला ते. बघू आता गाई मी तर बोलतोय आता बघा ही दुकानं बंद केला ते आता सगळ्या दुकानाच्या आतमध्ये घुसू आम्ही. चला घुसा.
हे चालू आहे का दुकान? दो अंडा भाऊ मागते अंडे.
ए बंद ए इथं ए इथं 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 गाई घुसा.
इकडे या.
गाई, गाई, इकडे, इकडे, इकडे. आहे का काय काय?
आहे क्या कुछ? आहे क्या कुछ?
ए हे का रे बंद आहे. अरे बंद आहे.
बंदे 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 भाई भाई बंदे.
त्याच्या आईला याच्यात गाईज गाय तो बंद होता आता राहू दे. तर आई आमच्या अख्ख्या पोरांचा मूड ऑफ झाले. आम्ही एवढं रातच्या आलो जत्रेला काहीच भेटलाच नाही आम्हाला फिरायला.
पोपटी पोपटी.
आता सगळी पोरं आम्ही आता आलोय शेकोटी करायला. मस्त शेकोटी वेकोटी करू आता. शेकोटी शेकोटी
याला घ्या, याला घे, लय लांबचे आले. घे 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 बाबा, घे.
ये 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 बाबा ये तू ये एकदाच ये ये बाबा ये.
बघ बघ याला, बघ बघ बघ, घे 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 घे.
ए याला आगीत टाका, याला आगीत टाका मी तर बोलतो पहिले. तर चला काय आता सगळा बंद आहे. माझी तर इच्छा तर नाही घरी जावं आता, कारण पोलीसवाले पण नुसतं शिट्ट्या वाजवतात ते.
आम्हाला लाईन देत आहेत ते.
<laughs> त्या पण विषय त्यांना पटलो असेल आम्ही उलट.
हा, त्यांना वाटतं छावे आले लाईन द्यावा त्यांना.
गाई आम्हाला आता मस्त जत्रेमध्ये येऊ, मस्त तमाशा बघू, बाया बिया नाचू जरा, मस्त सुट्टे पैसे पण आणलेले.
आता तमाशा नाही, आता आम्हाला नाचायची बारी आली आता.
जाऊ दे आता.
थांबा घुमतात.
त्या बघा एवढी 15 पोरं आली ती 150-150 पेट्रोल टाकून.
150 नाही, 300 300.
हा, 300-300. चला आता साहेब आला ते बाबा आले मारतो काय.
तापला तापला साहेब तापला.
चला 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 हे चला हे चला रे.
थांब ना थांब. हे बघा आमचे सर आले दादा, आम्हाला हाकलताय तिथून. कारण नाही, आम्ही सर काय पेटवत इथं एक काका नाही.
तर काही बघा, आता आमचे आमचे मुरबाडचे साहेब आला ते ना साहेब आता
साहेब आले, आता बोलतात घरी जावा, इथं संपलंय.
साहेब आम्हाला काही फिरायला ना भेटला हो.
साहेब एकदा हाय करा आपलं.
पण लवकर या ना मित्रा, आता बंद आला, बंद आला.
आम्हाला काही फिरायला ना भेटला हो.
आता आम्हाला बंद.
नाही मग काय आम्ही काय म्हणतो साहेब, आम्ही जाम लांबून आलतो, काय फिरायला नाही भेटला आम्हाला.
आता घुसलेलं बंद मग आता
लवकर यायचा मित्र.
नाही ना, आता बघा आता एवढी 15 पोरं आहे, याई घरातून पैसे चोरले, 300-300 रुपये आणले, पण जत्राच नाही भेटली फिरायला.
300-300 रुपये.
आता काय करायचा?
काय नाही, आता घरी जायचं, साहेब मारतील.
चला चला, साहेबांचा पण आधार करायला लागा. साहेब चला, bye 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 bye.
चला चला, bye bye, चला
चला आता साहेब बोलले की घरी जावा, आता आम्ही चाललो घरी आता.
बाय बाय ठेवा.
तर चला गाईज, आता जाऊ थोडा थोडा इथं आपल्या जत्रेमध्ये जरा चौतालू, जरा बघू फुकटच्या शेंगा बिंगा भेटतात का काही.
सावतालू नाही बाई बुघडते.
आम्हाला काय वाटलं माहिती का, रात्रभर चालू असेल पण काहीच चालू आहे बघा.
ए महाराज भेटले महाराज.
आजची जत्रा बंद अख्खे. जय श्रीराम, जय श्रीराम.
ए जय
मी घालतोय, मागे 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 मागे, सगळी मागे, ए, सगळी या, सगळी या, सगळी या, सगळी या, सगळी या, लवकर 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 या.
जय हिंद.
एक स्लो एक स्लो का चला लागायचं का?
ये अरे थांब, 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 थांब. हा
आणि तिच्या आईला मला म्हणजे हे गाड्या बिड्या नंतर जाताल.
हा
अरे आवरी गर्दी कशाला,
आम्ही आलो मशाला.
मासा बंद आहे ना.
चला मग आता.
तर चला गाईज पडतो. हा नमस्कार भाऊ, भेटेल ना 100% भेटेल. तर गाईज चला आता थांबतो थोडं.
ए, घे ना.
हो 100% 100%. Happy birthday. अरे आवरी काय ए बाबा, बाबा, बाबा. ए, हे सगळी तर काय मग आमची. अरे आवरी गर्दी कशाला,
बंद झाला राहिलंय ऐक मला इथे.
आल्या कागदी उचलाला इथं. हो मग घ्या, हो. अरे आम्ही आपण जत्रा संपली. कायम आहे, कायम आहे रे, कायम संपलं वजनातच दम आहे आपल्या.
हा, बस.
ये ना भाई, ये ना भाई.
साहेब साहेब याला दारू जास्त आली, मारो याला.
मिनी जवा कायम वजनान.
I know वाजणार नको.
चांगला काम करलं यांचा.
ये घे गुच्छ फोटो काढ.
ये मेरे दो अनमोल रतन.
नावातच दम पाहिजे नुसता.
काम पाहिजे काय
कसा काम हयो, कोणी बी असो काय त्यांच्या बी गावचा असो.
घे कपाट.
मुरबाड.
मुरबाड तर येऊ चला.
उशी आहे उशी. कैसा आहे?
15 वर्ष पाहिजे, 15.
100 रुपये का जोडी है.
15. आपल्याला आपल्या इथं जायचंय गोव्याला.
ए 15 वर्ष पाहिजे, 15 घेतो.
अपने को इधर जाने का अपने को
हा तो दे ना. 15 के आगे तो 16, 16 भी दे. कुठं? ए पहिला आमचा पोरगा झोपून बघायला पहिले.
झोपूल झोपूल.
झोप, हा, झोपा लागा इथं, झोप झोप इथं.
आपल्याला कुंभमेळा जायचं आता.
ए ऐसा क्या करते हैं, पागल है क्या ये?
ओ यार, ओ भाई, इसीलिए तो मार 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 मार.
ये मेरा दोस्त है ये. मत मार रे, ए मत मार रे उसको, मत मार, ए मत मार रे, मत मार, ए मत मार रे उसको.
नहीं मार मार, जाने दे. अरे ताड़े, अरे उसको कुंभ मेले में जाने के देख उसको.
घे ना याला, याला मिठी मार ना. I love you. तो बघ, तो बघतो बघ आता.
झोपायला झाला त्याला झोप.
एक नंबर.
त्याच्या बापाने.
अरे थांबा, डोका फोडशील. मला सचिन मानाचे आता मामा.
मामा तुटणार नाही ना?
एक माझी फुटल ती.
याने तंगडी तुला, तंगडी, ओ तंगडी तुला, तंगडी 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 तुटल का तंगडी? हा तंगडी तुटे का? काय तुटल?
पलंग पलंग.
अरे काय ते तुटल ना.
घेतलं का? मला वाटलं नाही घेतलं.
अरे अरे ती मावशी उठली बघ. अरे नाही चोरत तुझा. मावशीची झोप उठली उलट. तर चला गाईज, आम्ही निघतोय घरी आता, कारण खूप उशीर झाला आम्हाला. आम्हाला वाटलं मस्त जत्रा भेटत फिरायला, पण जायला आम्हाला लेट झाला उलट, कारण ट्रॅफिक लागली होती. काय नाही, आम्ही जाम मजा केली उलट. आता पटापट चाललो घरी. नाही एवढी थंडी आहे ना, रस्ते पण एकदम एकदम डेंजर रस्ते आहेत. तर आमची अख्खी पोरं आहे आता. तर आता पटापट सगळे हळूहळू जाऊ. तर चला काही आता पटापट निघू. तो रस्ता काय भेटला तर घेऊ आपण. आणि मारामारी झाली तर
लय मारू, लय लय मारू.
हो हो गोट्या, हो गोट्या, हो हो. तर चला काही पटापट निघू आता. आता आम्ही चहा प्यायला थांबले उल्हासनगरला. नवीन बिझनेस खोलले महादालने, नवीन बिझनेस, नवीन
घ्या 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 घ्या. यायला दारू पिता आणि चाय बी पिता.
तर चला गाईज, मस्त चहा पिऊ आता इथं.
चहा घे.
साहेब गाईस पोलीसवाले आला ते ना, जिथं बघायचं आमचीच पोरं आहे. इथं 3, इथं 4, इथं 2, तिकडं 5. आणि ते साहेब आला ते, म्हणून आम्ही इकडे गपचूप चहा पितोय. साहेबांनी सगळ्यांना हाकलले उलट. हे बघा, या साईडला पोरं आमची, त्या साईडला पोरं, सगळे आमचीच पोरं आहेत. तर चला आता काही चहा पिऊ ना पळू पहिले, तर साहेब नुसतं उपट्या घालते आपल्याला.
तर चला गाईज, आता वाजला ते 3 वाजला ते ना आम्ही घरी आलो. मस्त जाम मजा केली आज ना. आम्ही जर लवकर गेलो असतो ना तर अजून मजा आली असती. मस्त तमाशा बघायला भेटला असता, पालनी बिलनी गर्दी. पण आम्हाला जाम लेट झाला जायलाच. तर चला गाईज, जर ब्लॉग आवडला असला की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. Bye bye.